सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनल सरांचे खूप खूप स्वागत आहे. तर आताचे सर्वात मोठे अपडेट म्हणजे नवरात्रापूर्वी सरकारी कर्मचारी आली अतिशय आनंदाची बातमी. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. केंद्र सरकारचे कर्मचारी ऑक्टोबर 2024मध्ये महागाई भत्ता वाढीच्या घोषणेची मोठ्या आतुरतेने वाट पाहत आहे. अद्याप कोणतीही अधिकृत माहिती मिळालेली नाही, परंतु अशी अपेक्षा आहे की सरकार दिवाळीपूर्वी 3 ते 4 टक्केपर्यंत महागाई भत्ता वाढीची घोषणा करेल. ही वाढ 1 जुलै 2024 पासून लागू होईल. त्यामुळे कर्मचारी पगारात मोठी वाढ होईल. यासोबतच जुलैपासून लागू झालेल्या डीएचा ईडी देखील कर्मचारी पगारात समाविष्ट होईल. पगारात किती वाढ होणार आहे? जर एखाद्या कर्मचारी बेसिक पगार हा 18,000 रुपये प्रतिमहा असेल तर 3% वाढीमुळे त्याचा पगार 540 रुपयांनी वाढेल. जर डीए 4% वाढविला तर त्यांचा पगार दरमहा 720 रुपयाची वाढ होईल. उदाहरणार्थ, एखाद्याची एकूण पगार 30,000 रुपये आहे आणि त्यात 18,000 रुपये बेसिक पे आहे, तर सध्याचा 50% डीए प्रमाणे त्याला 9,000 रुपये महागाई भत्ता मिळतो. 3% वाढीनंतर हा महागाई भत्ता 9,540 रुपये होईल आणि 4% डीए वाढीनंतर 9,720 रुपये होईल. महागाई भत्ता कसा ठरविला जातो? महागाई भत्त्याच्या वाढीचा निर्णय All India Consumer Price Index म्हणजेच AICPIच्या आधारावर घेतला जातो. मागील 12 महिन्याच्या सरासरीवर केंद्र सरकार डीए रिवाईज करते. त्याची घोषणा साधारण मार्च आणि सप्टेंबर महिन्यात होते. तर आता आपण पाहूया आठवा वेतन संदर्भात. आठवा वेतन आयोग संदर्भात पाहिले तर कर्मचाऱ्यांच्या वाढलेल्या अपेक्षा. सातवा वेतन आयोगाच्या शिफारसी 2016 पासून लागू झाल्या होत्या आणि आता 10 वर्ष पूर्ण होत आहे. अजून आठवा वेतन आयोगाची कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही, परंतु कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लवकर स्थापन होण्याची अपेक्षा करत आहे. रिपोर्टनुसार आठवा वेतन आयोगानुसार किमान वेतन हे 34,560 रुपये होऊ शकते, तर पेन्शनमध्ये 17,280 रुपयापर्यंत वाढू शकते. अजून सरकारने आठवा वेतन आयोगाबाबत कोणताही निर्णय घेतलेला नाही, पण कर्मचाऱ्यांना आशा आहे की लवकरच याची घोषणा होईल. धन्यवाद.